रामकृष्ण हरिमाऊली. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हनुमंताने कशाप्रकारे लंकेचे दहन केले आणि लंकेचे दहन करत असतानाच कोणत्या दोन ठिकाणांना त्यांनी आग लावण्याचं टाळलं ते आपण या आजच्या व्हिडिओत त्याची माहिती घेणार आहोत. तर या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रावणाने माता सीतेला अपहरण करून लंकानगरीत कैद केले होते आणि श्रीरामप्रभू हे हताश होऊन वानरसेनेसह लंकेत शोध घेत होते. हनुमानजींना दक्षिण दिशेचे कार्य देण्यात आले होते. समुद्र पार करून हनुमानजींनी लंकानगरीमध्ये प्रवेश केला. प्रारंभी त्यांना या राक्षसी नगरीतील भव्य इमारती, सोनेरी महल, राक्षसांची घरे आणि त्यांची भव्यता यांचं ज्ञान मिळालं. परंतु हनुमानजींच्या मनात केवळ एकच विचार घोळत होता की माता सीता कुठे कैद असतील. लंकानगरीच्या वरून उड्डाण करताना हनुमानजींना प्रत्येक घर दिसत होते, ज्यात सर्व काही भिन्न भिन्न असे दिसत होते त्यांना. परंतु एका ठिकाणी घराच्या दारावरती त्यांना भगवान विष्णूच्या शंख आणि चक्रांचे चिन्ह होते आणि तिथे तुळशीच्या पिकलेल्या गोड फुलांचा सुवासही गंधयमान होत होता. हनुमानजींना हे पाहून थोडे आश्चर्य वाटले आणि सहज त्यांच्या मनात विचार आला की रावणाच्या नगरीत असा कोण असू शकतो की ज्याच्या घरात विष्णुभक्तीचा साक्षात्कार आहे. बिभीषण. तर बिभीषण हा रावणाचा बंधू होता. हा अत्यंत शांत, पवित्र आणि विष्णुभक्त होता. त्याने लंकेत अधर्म आणि राक्षसी प्रवृत्तीकडे लक्ष न देता सत्य आणि धर्माचा आदर्श ठेवला होता. हनुमानजी साधूच्या रूपात बिभीषणाच्या दारासमोर उभे राहिले. बिभीषणाने हनुमानजींना अत्यंत आदराने आतमध्ये बोलावले आणि त्यांच्या मनातील भावना सांगितल्या की रावणाच्या अत्याचारामुळे त्यांना इथे राहावे लागले आहे. बिभीषणाचं मन खरं होतं आणि हनुमानजींना त्याच्या सत्यतेबद्दल विश्वास वाटला. मग हनुमानजी बिभीषणाच्या महालाच्या दर्शनानंतर त्वरित अशोक वाटिकेकडे वळाले. अशोक वाटिका ही लंकेच्या अगदी मध्यस्थानी असलेली बाग, जिथे सीतामाता कैद होत्या. हनुमानजी त्या बागेतील फुलांचे सौंदर्य पाहत जात होते आणि सीतामातेसोबत संपर्क साधण्यासाठी हनुमानजींनी वेगवेगळ्या प्रकारे राक्षसांना नष्ट करायला सुरुवात केली. त्यांनी कित्येक राक्षसांना हरवले आणि त्यांचा शेवट केला आणि अशोक वाटिकेलाही नष्ट करण्यासाठी प्रचंड विध्वंस केला. परंतु त्यांचं लक्ष फक्त एकाच गोष्टीवरती केंद्रित होतं की सीतामातेबरोबर आपल्याला कशा प्रकारे संपर्क साधता येईल. लंकेच्या राक्षसांनी हनुमानजींचा विध्वंस पाहून हनुमानजींना बंदी बनवलं आणि रावणाच्या दरबारामध्ये उपस्थित केलं. रावणाने हनुमंताच्या अपमानासाठी त्यांच्या शेपटीला आग लावली. तो असा विचार करत होता की वानराची शेपटी ही त्याच्या अस्तित्वाची मुख्य कडी आहे, त्याला दुखवल्यास तो अपयशी होईल. परंतु रावणाला हे माहीत नव्हतं की हनुमानजी केवळ एक वानर नाहीत, तर त्यांच्यामध्ये एक प्रचंड सामर्थ्य आहे आणि आस्थेची ध्वजा धारण करणारे ते देवता आहेत. अग्नीतून जणू त्यांच्या शेपटीला एक झंकार मिळाली आणि त्यांनी लंकेच्या प्रत्येक महालाला आग लावायला सुरुवात केली. रावण जो गर्व करत होता त्याची सुवर्णनगरी धूर आणि आगीत जळून खाक झाली. परंतु हनुमानजींनी लंकेतील दोन ठिकाणांना आग न लावण्याचा निर्णय घेतला. हनुमानजींना हे माहीत होतं की माता सीता या अशोक वाटिकेमध्ये कैद आहेत आणि तिथे आग लावणे म्हणजे मातेच्या सुरक्षिततेला आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्यासारखे आहे. त्यामुळे हनुमानजींनी अशोक वाटिकेला आग लावली नाही. तसेच दुसरं ठिकाण म्हणजेच बिभीषणाचा महल. बिभीषणाच्या घराला नष्ट करण्याचे टाळले, कारण बिभीषण लंकेतील एकमेव व्यक्ती होता की जो भगवान विष्णूंचा भक्त होता. त्याच्या घरावरती शंख आणि चक्रांचे चिन्ह होते आणि त्या घरामध्ये निष्ठा आणि सत्यतेचे पालन केले जात होते. त्यामुळे हनुमानजींनी बिभीषणाच्या घराला आग लावण्याचे टाळले. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.